नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. TET 2026 संदर्भात म्हणजे पुस्तकांची यादी जी आहे या संदर्भात बरेचसे शिक्षक बंधू विचारपूस करत होते, तर मी विचार केला की त्यासाठी एक व्हिडिओज बनवावा. बघा, आता मी तुम्हाला जे पुस्तकांची यादी सांगणार आहे TET परीक्षेसंदर्भात, तर ते मी माझ्या अनुभवावरून सांगणार आहे, कारण मी स्वतः दोन वेळेस चांगल्या गुणांनी TET pass झालेला आहे. मी सांगतो त्या पद्धतीनं पुस्तकांची यादी वापरा आणि पहिल्याच प्रयत्नात जे आहे हे TET pass करून घ्या. ओके, तर चला आपण बघूया कोणकोणते पुस्तक आपल्याला वापरायचं आहे. बघा, आता सर्वात पहिले जे आहे ना, आपल्याला पेपर 1 आणि पेपर 2 साठी जे पुस्तके वापरायची आहे, तर त्यासाठी ना आपल्याला मागील वर्षीच्या TETच्या प्रश्नपत्रिका जी आहे हे आपल्याला माहीत पाहिजे. आता मी स्वतः त्या महाटेटच्या साईटवर चेक केलं तर त्यांनी ना मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिका त्या साईटवर काही दिलेल्या नाही आहे. ठीक आहे, मग आता एक इग्नाइट पब्लिकेशनचं PYQचं पुस्तक आहे. ठीक आहे, पेपर 1 आणि पेपर 2 साठी एकत्रित आहे ते आणि सेपरेट सेपरेट सुद्धा भेटते. आता इथं मी कोणाचे ॲडव्हर्टाईज वगैरे करत नाही आहे, परंतु मी स्वतः वापरलेलं आहे, त्यामुळे मला थोडं बऱ्यापैकी वाटलं, तर तुम्ही हे वापरू शकता. तर याच्यामुळे काय होणार, तुमचा अभ्यास जो आहे ना हा असा भरकटणार नाही. नेमकं जे पेपरात विचारलं जाते त्याचाच तुमचा अभ्यास होईल. तर बाकीच्या गोष्टी सांगण्यापेक्षा सर्वात अगोदर मी तुम्हाला हे सांगेल की तुम्हाला सर्वात पहिले हे इग्नाइट पब्लिकेशनचं मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिकेचं स्पष्टीकरणासह आहे ते पुस्तक, हे पुस्तक परचेस करायचं आहे. आणि यातून जे आहे तुम्हाला मागील वर्षी कशा पद्धतीनं पेपरामध्ये प्रश्न विचारले आहेत, तर त्याचा एक तुम्हाला एक लॉजिक येऊन जाते आणि त्यानुसार मग तुम्ही अभ्यास करू शकता. म्हणजे हे पुस्तक तुम्ही रेफर केलं तर तुम्ही सहज पहिल्याच प्रयत्नात पास होऊ शकता. बाकी पुस्तक वापरले नाही तरीही चालतील, परंतु आपण रिस्क घेणार नाही. बाकीचे पण पुस्तकं मी तुम्हाला सांगतो. तर सर्वात पहिले हे पुस्तक घेऊन घ्या आणि याचं हे चाळा पुस्तक, त्यामध्ये प्रश्न कोणत्या प्रकारचे आहे ते बघा, म्हणजे तुम्हाला स्वतःला अंदाज येऊन जाईल. म्हणजे याचा अभ्यास बऱ्यापैकी केला तर सहजपणे कोणीही TETची परीक्षा जी आहे हे क्वालिफाय करू शकते. ठीक आहे, तर हे पुस्तक पहिलं आहे इग्नाइट पब्लिकेशनचं मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासह आणि घटक आणि उपघटक यांचं त्यांनी वर्गीकरणानुसार सर्वच्या सर्व स्पष्टीकरण दिलेलं आहे. तर हे सर्वात पहिले तुम्ही घ्या, तुम्हाला लवकर पास व्हायचं असेल तर. ठीक आहे, चला आता मग आता तुम्हाला थोडं मी विषयनिहाय माहिती सांगतो पेपर 1 आणि पेपर 2 साठी. आता सेकंड, मानसशास्त्रासाठी सुद्धा या इग्नाइट पब्लिकेशनचं पुस्तक आहे फार छान. त्याच्यामध्ये तुमचे कॉन्सेप्ट क्लिअर होऊन जाईल. म्हणजे या अगोदर मी जे स्पष्टीकरणाचं पुस्तक सांगितलं त्याच्यामध्ये प्रश्नांच्या स्पष्टीकरणामध्ये माहिती तर दिलीच आहे, परंतु हे स्पेशल मानसशास्त्राचं पुस्तक आहे आणि याच्यामध्ये आपले कॉन्सेप्ट वगैरे क्लिअर होईल. बघा, TETच्या एक्झाममध्ये म्हणजे सर्व विषयांमध्ये ह्या मानसशास्त्र जे आहे असा विषय आहे की याच्यामध्ये बऱ्याच जणांना कमी मार्क पडतात, म्हणून याच्यामधील कॉन्सेप्ट चांगले क्लिअर असतील आणि काही ते व्याख्या आणि त्याचे व्याख्या ज्या तत्वज्ञानींनी केल्या, ज्या लेखकांनी केल्या, त्याचे नावं माहीत असतील आणि ते जे उपपत्ती आहे तर त्या संदर्भात थोडं वाचन असेल तर तुम्हाला बऱ्यापैकी मानसशास्त्रामध्ये गुण भेटतात. ठीक आहे, तर हाच विषय असा आहे जो सर्वांना कठीण जातो, म्हणून याची चांगली तयारी करा सर्वांनी. हा विषय तुमचा चांगला झाला तर तुमची TETची एक्झाम निघालीच म्हणून समजा. तर याच्यासाठी पुस्तक घेऊन घ्या मानसशास्त्रासाठी, इग्नाइट पब्लिकेशन. ओके, नेक्स्ट आहे आता इंग्लिश जो आहे, इंग्लिश. तर याच्यासाठी मी बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक सजेस्ट करेल. आणि याच्यामधले आपल्या TETच्या एक्झाममधले प्रश्न थोडेसे वेगळे असतात, म्हणजे कॉमन जनरल आपले व्याकरण तर येतेच येते, पॅसेज वगैरे असते. आणि सोबतीनं म्हणजे असा प्रकार आहे की ते काही अक्षर इकडे तिकडे दिलेले असतात, त्यावरून अर्थपूर्ण शब्द बनवा. तर हा प्रकार तुम्हाला कुठल्याच पुस्तकात सापडणार नाही. तर तुम्हाला तेवढं तुमचं वोकॅबलरी असली पाहिजे. तर तुम्ही काय करा, हे बाळासाहेब शिंदे सरांचं इंग्लिशचं पुस्तक ना तुम्हाला कुठल्याही एक्झामसाठी कामी पडते. एक हेच पुस्तक कंटिन्यू करा कुठल्याही एक्झामसाठी, यातून सर्व एक्झाम कव्हर होतात. तर हे तुम्ही वापरू शकता, लक्षात ठेवा. नेक्स्ट, हा आता मराठीसाठी सुद्धा बाळासाहेब शिंदेचं पुस्तक आहे. मराठी बऱ्यापैकी सोपं येते, पेपर 1 आणि पेपर 2 मध्ये मराठी खूपच सोपं येते आणि पॅसेज असतो, कविता असतो, त्यामुळे तुमचा म्हणजे एकदम डीप अभ्यास नसेल तरी बऱ्यापैकी तुम्हाला मराठी आणि मराठीमध्ये तरी चांगले गुण भेटू शकतात. तरी सुद्धा आपण पोरांना जे स्कॉलरशिपच्या वर्गामध्ये आपण नवनीत गाईड म्हणून शिकवतो आणि स्वतःच्या अभ्यासासाठी तुम्ही बाळासाहेब शिंदेचं मराठीचं पुस्तक वापरू शकता. आता जास्त डीपमध्ये नसते, लक्षात ठेवा तुम्हाला मराठी. हा, आता याच्यामध्ये लेखक आणि कवींची जी नावे आहे हे मात्र थोडं डीपमध्ये विचारतात. मी आता मागील काही प्रश्नपत्रिकांचं निरीक्षण केलेलं आहे, तर ते त्याच्यासाठी मी आपल्या युट्यूब चॅनलवर व्हिडिओ बनवले आहे सर्व, म्हणजे जे लेखकांची पुस्तकं आहेत नवीन नवीन जुनी सारे, म्हणजे जे शालेय पुस्तक आहे ना त्याच्यामध्ये दिलेली आहे याची यादी आणि याच्यातूनच ते प्रश्न विचारतात. तर यावर मी 3 ते 4 व्हिडिओ बनवलेले आहे, तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलवर ते व्हिडिओ बघू शकता. त्याच्या नोट्स काढून ठेवल्या तर अजून बेटर राहील, किंवा स्वतः तुम्हाला त्या पुस्तकाच्या PDF download करून त्यातील त्या त्या पेजचं जे आहे ते तुम्ही PDF बनवून सेव्ह करू शकता, लक्षात ठेवा. ओके, तर हे झालं मराठीचं. नेक्स्ट बघा, आता पेपर 2साठी ना पहिले ठीक आहे, विज्ञान आणि गणित ज्याचा कोणाचा ऑप्शन असेल त्याच्यासाठी सांगतो. बघा, विज्ञान आणि गणित आता ते म्हणतात की 6वी ते 8वी पेपर सेकंडसाठी असतो, तर तसं काहीच नाही आहे. त्यांचे जे प्रश्न आहे ना हे कंटिन्यू 10वी पर्यंत येतात. म्हणजे पेपर 1 मध्ये सुद्धा परिसर अभ्यास म्हणजे भूगोल आणि इतिहासचे प्रश्न 10वी पर्यंतच्या पुस्तकातून येत असतात. तर असं काहीच नाही आहे. ते म्हणतात की 6वी ते 8वीच्या साठीचा तो पेपर सेकंड असेल, परंतु प्रश्न मात्र 10वी पर्यंतचे असतात, हे सर्वांनी लक्षात ठेवा. विज्ञान आणि गणितामध्ये कसे प्रश्न येत असतात, सर्व विज्ञानचे प्रश्न 100% त्या 8वी 9वी 10वीच्या पुस्तकातून आणि अगोदरच्या परिसर अभ्यासच्या पुस्तकातून कव्हर होऊन जातात. ठीक आहे, गणिताचे प्रश्न एवढे कठीण काही येत नाही.
म्हणजे 10वीपर्यंत तो जो श्रेणी वगैरे आहे आणि भूमितीचे सोपे सोपे प्रश्न असतात, ते तुम्हाला ते मी तुम्हाला जे विश्लेषणचं पुस्तक सांगितलं ना, त्यातून खूप चांगल्या पद्धतीने कव्हर होईल, म्हणजे तुम्ही भरकटणार नाही. ते विश्लेषणाच्या पुस्तकाचं तेच महत्व आहे की नेमकं जे पेपरामध्ये येते नेमकं त्याचाच अभ्यास आपल्याद्वारे होत असतो. आणि पेपर पॅटर्न जो आहे म्हणजे प्रश्न बरेचसे त्याचा टाईप जो आहे हा रिपीट रिपीट होत असतो. तर विज्ञान गणितामध्ये सामाजिक शास्त्राप्रमाणे खूप चांगले गुण मिळू शकतात. याच्यामध्ये चांगली तयारी असेल तुमची तर बऱ्याच म्हणजे 60 पैकी तुम्ही 55 पर्यंत सुद्धा मार्क मिळू शकता, असा हा विषय आहे. तर याच्यासाठी काय वापरायचं आहे तुम्हाला, इयत्ता चौथी ते इयत्ता 10वी पर्यंतचे परिसर अभ्यास विज्ञानची सर्व पुस्तके वाचायची आहे. आता तुम्ही जे आहे ना शॉर्टकटमध्ये थोडी नोट्स वगैरे काढून ठेवू शकता. मेनली 8वीपासून ते 10वीपर्यंतच्या पुस्तकातले प्रश्न यामध्ये जास्त येत असतात. सोपे सोपे प्रश्न असतात, जास्त डिटेलमध्ये नाही, एकदम DNA वगैरे आहे पण त्याच्यावर काही प्रश्न आढळत म्हणजे जास्त आढळलेले नाही आहे. ते अनुअंक, अनुवस्तुमानांक यासारखे सोपे सोपे, अलाय सारखे सोपे सोपे प्रश्न यामध्ये येत असतात. ओके, तर हे लक्षात ठेवाल. तर हे बघा, याचं वैशिष्ट्य असं आहे की हे बाकीच्या स्पर्धा परीक्षेसारखी ही एक्झाम नाही आहे. यामध्ये स्पेसिफिक आपले जे शालेय पुस्तक आहे त्यातूनच प्रश्न येत असतात, त्यामुळे आपल्या अभ्यासाचा आवाका हा ठराविक आहे आणि हे आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. हा, याचा सर्वांनी चांगल्या पद्धतीनं थोडंसं बाहेर आपल्याला कमी शब्दांमध्ये नोट्स काढून त्याची रिव्हिजन करत राहायची आहे. आणि मागचे क्वेश्चन जे आहे, क्वेश्चन पेपर तुम्ही बघितलं, तुम्हाला स्वतःलाच लक्षात येते की कुठल्या प्रकारच्या टॉपिकच्या आपण त्या पुस्तकातून नोट्स काढली पाहिजे. ओके, चलो नेक्स्ट. हा, सामाजिक शास्त्रासाठी तुम्हाला सांगितलं मी. सामाजिक शास्त्रासाठी म्हणजे बघा पेपर 1 साठी आणि पेपर 2 साठी दोन्ही याच्यासाठी आपल्याला इतिहास भूगोल जो आहे हा इयत्ता चौथीपासून ते म्हणजे इयत्ता तिसरी म्हटलं तरी चालेल, इयत्ता तिसरीपासून ते इयत्ता 10वीपर्यंत सर्वच्या सर्व इतिहास भूगोल मधले प्रश्न येत असतात. म्हणजे पेपर 1 मध्ये सुद्धा 10वीपर्यंतच्या भूगोल आणि इतिहास मधले प्रश्न येत असतात, लक्षात ठेवाल. आपल्याला असं वाटते की पेपर 1 मध्ये जे आहे इयत्ता 5वीपर्यंत सांगितलेलं आहे म्हणून मग पुढचे प्रश्न येणार नाही किंवा 8वीपर्यंतच आपण करणार, वाचन करणार, असं नाही. 9वी 10वीचे पुस्तकातले प्रश्न सुद्धा पेपर 1 मध्ये येतात, पेपर 2 मध्ये येतात. म्हणून हे तुम्हाला बघा 10वीचे वगैरे पुस्तकं चांगले करून ठेवा तुम्ही. तुमच्याकडे पुस्तक नसेल तर तुम्ही ऑनलाईन जे आहे PDF download करून त्याची प्रिंटआउट काढू शकता. याच्यावर प्रश्न येत असतात. आणि जेव्हा तुम्ही ते PYQ बघणार तर तुम्हाला लक्षात येते की इयत्ता 10वीपर्यंतचे जे प्रश्न याच्यामध्ये येत असतात, इव्हन पेपर 1 मध्ये सुद्धा येत असतात. तरी चांगलं करा सर्वांनी. म्हणजे फर्स्ट आपण प्रायोरिटी जी आहे शालेय पुस्तकांनाच देणार आहे. मी याच्यामध्ये तुम्हाला वेगळं काही पब्लिकेशन सांगत नाही, कारण तुम्ही हे शालेय पुस्तक अभ्यासले आणि सोबतीनं आपले ते स्पष्टीकरणाचं पुस्तक बघितलं तर तुमचं खूप चांगल्या पद्धतीने कव्हर होणार आहे हा विषय. हा, पेपर 1 साठी आता मी तुम्हाला सांगितले इयत्ता चौथीपासून ते इयत्ता 10वीपर्यंतचे परिसर अभ्यास, इतिहास भूगोलची सर्व पुस्तके. ठीक आहे, तर अशा पद्धतीने जे आहे आपण येणाऱ्या TET एक्झामसाठी आता पुढच्या वर्षी जे आहे जवळपास 2 ते 3 वेळेस TETची एक्झाम असणार आहे आणि 6 वेळेस जे आहे शिक्षकांसाठी काय आहे पात्र म्हणजे ही परीक्षा देण्याची एक आपल्याला मर्यादा आहे, आपल्याला चान्स आहे. त्या अंदर मग आपल्याला काय करायचं आहे, सर सर पहिल्याच याच्यात पास होऊन मोकळं होऊन जायचं आहे. तर हे मी जे सांगितलं ते फॉलो करा. एक वेळेस तुम्हाला रिपीट रिवाईज करून देतो, तुम्ही जर का शेवटपर्यंत व्हिडिओ बघत असाल तर. बघा काय करायचं आहे आपल्याला, सर्वात पहिले इग्नाइट पब्लिकेशनचं काय करायचं आहे, पुस्तक घ्यायचं आहे स्पष्टीकरणावालं, PYQ वालं इग्नाइट पब्लिकेशनचं. हे पहिलं तुमचं पहिली प्रायोरिटी असली पाहिजे. पहिले काय करायचं आहे, मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका जी आहे त्याचं स्पष्टीकरण आलेलं आहे, त्याचं पुस्तक घ्यायचं आहे, कारण त्यांनी स्पष्टीकरणामध्ये बाकीची पण माहिती दिली आहे ना, म्हणून त्याच्यातून तो भाग जो आहे तुमचा या पुस्तकातून कव्हर होतो. दुसरं मानसशास्त्राचं पेपर 1 आणि पेपर 2 दोन्हीसाठी कमी पडणारं पुन्हा इग्नाइट पब्लिकेशनचं पुस्तक घ्यायचं आहे. हां, मराठी आणि इंग्रजीसाठी बाळासाहेब शिंदे पुस्तक घ्यायचं आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर गणित आणि विज्ञानासाठी स्पेसिफिक मी पुस्तक सांगत नाही, शालेय पुस्तकातूनच प्रश्न येत असतात, त्याच्या नोट्स काढा किंवा त्याची चांगलं काही व्हिडिओ वगैरे म्हणजे बघून तुम्ही ते त्याच्या नोट्स ठेवू शकतात. पण मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही शालेय पुस्तकातून शॉर्टकटमध्ये नोट्स काढून ठेवा, म्हणजे भरपूर तुम्हाला बऱ्यापैकी याच्यामध्ये गुण भेटू शकतात. इव्हन तुम्ही 110 120च्या आसपास असू शकता. नेक्स्ट सामाजिक शास्त्रामध्ये तेच आहे, शालेय पुस्तकामधलीच माहिती येते, बाहेरची येत नाही, ही आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. ओके, आणि पेपर 1 जो आहे त्याच्यामध्ये ते परिसर अभ्यास सर्व शालेय पुस्तकातूनच येत असते, वेगळं काही येत नाही. तर अशा पद्धतीनं तुम्हाला ह्या पुस्तकांची आता म्हणजे खरेदी करायची आहे आणि आतापासूनच तुम्हाला तयारी करायची आहे. आणि जेव्हा पेपर राहणार त्यापूर्वी तुम्ही किमान 3 ते 4 पेपर जे आहे ना हे सोडून बघा, कारण बऱ्याच वेळेस जे आहे विज्ञान गणित ज्यांचा ऑप्शनल असतो तर त्यांना हा वेळ पुरत नाही. पेपर सेकंड म्हणजे सामाजिक शास्त्रांना बऱ्यापैकी वेळ पुरतो, परंतु पेपर 1 मध्ये ज्याचा गणितावर म्हणजे गणित बऱ्याच दिवसाची प्रॅक्टिस नाही तर गणित खूप वेळ म्हणजे सोपेच गणित असतात, खूप सोपे गणित असतात, जास्त सूत्र वगैरेचं काम पडत नाही, कॉमन लॉजिकनुसार सुटतात, परंतु जास्त वेळ लागतो जर का आपला सराव नसेल तर. म्हणून तुम्हाला काय करायचंय, आतापासूनच त्याचा अभ्यास करून आतापासूनच प्रश्नपत्रिका अधामधात सध्या 1-2 प्रश्नपत्रिका सोडून पहा, मग चांगला अभ्यास चालू द्या, त्यानुसार तुम्हाला लक्षात येते की अभ्यास कसा करायचा. शेवट शेवटला जे आहे मग काही म्हणजे 15 दिवस असताना जे आहे तुम्हाला 3 ते 4 प्रश्नपत्रिका सलग सोडवायच्या आहे. आणि समजा तुम्ही दोन्ही पेपर देत असाल तर त्याच पद्धतीनं तसाच टायमिंगमध्ये तुम्हाला तो पेपर सोडून बघायचा आहे घरी, कारण बघा एवढ्या कंटिन्यू म्हणजे तिकडं अगोदरच्या पहिल्या पेपरसाठी 2.5 घंटे, नंतरच्या पेपरसाठी 2.5 घंटे, असे 5 घंटे एकाच वेळ एकाच जागी बसणं तरी मानसिकता राहत नाही, तर ती मानसिकता बनवावी लागते, तर ते पेपर प्रॅक्टिसनं संभव होते. तर मला अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. बघा मराठी व्याकरणासंदर्भात, इंग्रजी व्याकरणासंदर्भात मी भरपूर इथून आता TET च्या अनुषंगाने सुद्धा आणि स्कॉलरशिपच्या अनुषंगाने व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.